रेशनिंगमध्ये प्लास्टिक स्वरूपाचे तांदूळ अनेकांना सापडत आहे. हे तांदूळ धुतल्यास ते पाण्यावर तरंगत असून त्यांना जाळले तर प्लास्टिक सारखे ते चिकटत असल्याने जेवणात या तांदळाचा वापर करावा की नाही असा प्रश्न महिलांनी उपस्थित केलाय. याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी हे दाणे व्हिटॅमिन आणि प्रोटीनयुक्त असून शासनानेच ते मिश्रित केल्याचं सांगितलं आहे.
नमस्कार, मी प्रवीण फुलारी, जिल्हा पुरवठा अधिकारी. सध्या आपल्याकडे शासनामार्फत जो तांदूळ येतो स्वस्त धान्य दुकानामध्ये, तो तांदूळ हा फोर्टिफाईड राईस आहे. फोर्टिफाईड म्हणजे यामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल याचं ॲडिशन करून आपल्याला तांदूळ हे राज्य शासन आपल्याला पुरवत असतं. त्यामुळे काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की हे प्लॅस्टिकचे तांदूळ आहेत. थोडासा फोर्टिफाईड केल्यामुळं त्याचा आकार थोडासा ओबडधोबड होतो. असा कुठलाही प्लॅस्टिकचा तांदूळ आपल्या स्वस्त धान्य दुकानामध्ये येत नाही. आपला सगळा तांदूळ हा एफ सी आयच्या मार्फत त्याची तपासणी करून, ज्याची नियमित योग्य ती चाचणी करूनच आपल्याकडे उपलब्ध होतो. आणि ह्या कंपनीमार्फत फोर्टिफाईड राईस आहे, म्हणजे ज्यामध्ये अधिकचे मिनरल्स आणि व्हिटॅमिन हे ॲड केलेले आहेत. त्यामुळे असं कुठलाही गैरसमज नागरिकांनी किंवा इतर जनतेने आपल्या मनात ठेवू नये. हा तांदूळ खूप चांगला आहे, यामध्ये पौष्टिक सत्व मिळालेले आहेत, त्यामुळे हा तांदळाचा वापर आपल्या आयु आरोग्याकरता आणि आयुष्याकरता चांगला आहे. तर याचा वापर करावा आणि कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. धन्यवाद.